शहरातील मुस्तफा बाबूसेठ गोंदवाले परिवार नेहमीच समाजहिताचे काम करीत असतो. शहरातील आझादनगर पोलीस स्टेशन या हद्दीत राहणाऱ्या या क्रांतीवीर परिवाराचे काम सामाजिक सलोखा अबाधित राखीत भाईचारगी व कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नेहमी पोलीस विभागाला मोलाचे सहकार्य हा परिवार करीत असतो. त्याचाच एक भाग म्हणून जेव्हा कधीही नवनियुक्त पोलीस निरीक्षक आझादनगर पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारतात, त्यावेळी या परिवारातर्फे व समाजहिताचे काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून आलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार मोठ्या हर्ष उल्हासात केला जातो, जेणेकरून अधिकाऱ्यास काम करताना आपलेपणाची जाणीव व्हावी व निसंकोच होऊन तो अधिकारी आपले कर्तव्य पार पाडेल, अशा उदात्त हेतूने हा परिवार काम करीत असतो. असेच नुकतेच आझादनगर पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारणारे बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांचा बुके व शॉल देऊन मुस्तफा पहलवान बाबूसेठ गोंदवाले आपल्या सहकाऱ्यांसह सत्कार करताना दिसून येत आहेत. यांचे आजोबा क्रांतीवीर सैनिक होते. त्यांनी स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये भाग घेतलेला होता. त्याचप्रमाणे त्यांचे नातू मुस्तफा पहलवान बाबूसेठ गोंदवाले हे देखील फैज जिमच्या माध्यमातून तरुण पिढीला घडवत आहेत. सत्काराच्या या कार्यक्रमात सुलताने हिंद सोशल ग्रुपचे सर्व सदस्य, क्रांतीवीर ग्रुपचे सदस्य शफीक वायरमन, जावेद रिक्षावाले, इश्तियाक अली सय्यद, रिजवान बिल्डर, सुदैस बिल्डर, सलीम अलीम अन्सारी, अतिक पहलवान, विजय सोनवणे, इम्रान बागवान, फिरोज शेख, वसीम राधे, अख्तर अन्सारी, समीर अन्सारी, मोहम्मद रिक्षावाला, नियाजदादा, मुश्ताक कबूतरवाला व अन्य सर्व सदस्य उपस्थित होते.